जे नाव सांगा तुमचं.
अर्जुन गोरख इंगोले.
अर्जुन गोरख इंगोले,
इंगोले, राहणार सांगोला, बट टेस्ट आपला हे आहे.
महाराष्ट्र, सांगोला आणि
हा, महाराष्ट्र, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर, शहाजी बापू पाटील यांचा मतदारसंघ, आधीचे गणपतराव देशमुख.
हां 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 हां, आधीचे गणपतराव देशमुख.
बरं, आता तुम्ही सांगोल्याहून कधी निघालात?
आम्हाला म्हणजे 2-3 महिने झालं की आपले अयोध्या बिजुध्या करून माघारी रिटर्न आलो.
चैत्र महिन्यात बाहेर निघता आणि घरी कधी जाता?
हां, घरी आता महिना 2 महिने फिरत असतो, घरी असतो हमेशा गेले.
तुमची गौशाला आहे असं तुम्ही म्हणता.
हा, माझी गौशाला ही गाय.
आता या काही गौ तुम्ही इथे आणलेल्या आहेत, जसं या गौला 6 पाय आहेत, तर ही देवगाय आहे.
हां, ही गाय माता. सहा पाय देव गाय आहे. हां,
तर अशा किती गायी आहेत तुमच्याकडे?
ही आता 2-3च गाय त्या, बाकीचे आपले गावरान गाय आहे, खिलारी गाय आहे गौशालामध्ये, परांड्याला राधेश्याम गौशाला.
हां, किती गायी आहेत तुमच्याकडे एकूण?
आता तर म्हणजे 100-150 गाय असेल.
अच्छा,
आमचे महाराज आहेत कारिमनाथ, ती गायची सेवा करतात.
हां, बरं. तुम्ही गोरक्षनाथ जे नवनाथ आहेत त्याच्यापैकी.
हां हां, त्यांच्यापेक्षा.
बरं, पण आता मग ही गौ आपली तुमच्या या रथात किंवा गाडीत टाकायची आणि गावोगावी फिरायचं.
हां हां, राहतात असते फिरात दर्शन करतात लोक, हे म्हणजे प्रचार करतात.
हां,
हे आमचे राधेश्याम गौशाला प्रचार असतो, प्रचार आहे, हां, ती आपले गाय सर इच्छा उदाहरण बास अन्नाला
या गौशालेचा प्रचार आहे आणि समाजाचं जे काही दान मिळेल, गाईसाठी मिळेल, आपल्यासाठी मिळेल, त्याच्यावर आपलं उदरनिर्वाह करायचा. एका ठिकाणी एका गावात किती दिवस थांबता तुम्ही लोक?
2 दिवस 1 दिवस थांबतो ह्याच्याकडून
नंतर
एक दिवस दोन दिवस थांबतो आणि जातो.
चालेल पुढं.
पुढच्या मुक्कामाला जाता.
हां, पुढं.
मग असंच आपलं काय असेल रावटी झोपडी टाकायची.
हा, टाकायचं चालेल.
घेत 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 जायचं.
हेच आपला धर्म आहे, हिंदू पालन धर्म आहे आपला, गौ संरक्षण करणार करणार हा आता ते म्हणजे
अच्छा, आणि गौशाला रक्षण करणं. 100 गाई तुमच्याकडे आहेत तुम्ही. आता तुम्ही याच्या मागची एक कथा सांगितली की या गाईला 6 पाय का आहेत?
का आहेत म्हणजे श्री भगवंतजी नीला असे जगन्नाथपुरी धाम, जगन्नाथपुरी धामला एक ईश्वरचं मंदिर बनवायचा श्री भगवंताचा.
हां, हम्म,
आता मंदिर बनवायचा समजा लोकांनी मंदिर वगैरे बनवला आणि भगवंतची नीला झाली, त्यांना लक्षच नाही राहिलं, हातून राहिलं, पाय बी नाही देवाला.
हम्म, हम्म,
आता राहिलं मग ईश्वरला एक दैन पडली की माझा हातून पायचे काय करायचं.
हम्म,
मग तो काय मला ईश्वर ज्या गायवर ज्या नंदीवर माझा काय गाय माऊली निघा पडेल त्याला हात कोणाला पाय फुटेल, कोणाला हात फुटेल, कोण तीन डोळा होईल, कोण तीन शिंगात होईल. ही एक अशी दैन असते गौमाताला. म्हणजे अचानक लाखो गायमध्ये एखादी गौमाता असते, ती आपली जगतजननी आहे. गौमाता एक जगतजननी आहे आपली.
हम्म,
आपला धर्म आहे गौमाता रक्षण करणं.
हम्म,
आपला हिंदू धर्म आहे म्हणजे गायची सेवा करणं, गायची पालन करणं ही आपला धर्म आहे.
बरोबर.
हिंदू धर्म म्हणजे कसा आहे, राष्ट्रधर्म आहे आपला.
33 कोटी देव.
देवता गायीच्या हृदयामध्ये आहे.
अच्छा,
33 कोटाची गाय माता आहे,
आता ही कोणत्या जातीची गाय आहे?
ही प्युअर गावरान आहे गाऊ माता.
पण ह्या आपल्या आमच्या विदर्भात ह्या अशा सापडत नाहीत.
नाही नाही नाही, ही अचानक ही म्हणजे आमच्या ही कालवा जी आहे ना, माझी एक गाय आहे, कारिमनाथ महाराज आहेत आमचे गुरु महाराज, त्यांच्या एक गाई माता त्यांनी सांभाळलेले वर्ष झालेत, त्यांच्या घरी गाई हे झालेत त्यांच्या मंदिरात.
ही कुठ? हम्म, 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 हं.
आपले आमच्या गौशाळात गाई आहे एक दुसरी,
अच्छा, हे तिची कालवड आहे.
त्या तिची कालवड आहे.
बरं.
तिला पाय वगैरे काय नाही बघा.
अच्छा.
ती ह्या आईला, ह्या गाईची आई आहे ना, तिला पाय वगैरे नाही.
हं.
आमच्या गौशाळात आहे बाकीच्या बारकी, काही लोकांनी आणून सोडलेली, मग तिलाही जलामलं वासरू.
हं. अच्छा.
ती भगवंताची दयन झाली, ईश्वरची दयन.
आणि बाबा,
मग आता मग कोणा घरी एखाद्या जन्मी झाली गाय, कोणा पायवाली गाय झाली, कोणा गाय झाली, ती अशी प्रचारमध्ये आम्हाला लोक गौमाता दान करते, महाराज ही तुमच्या आश्रममध्ये गाय सोडा.
हं. हं. आता किती वय असेल या कालवडीचं?
ही म्हणजे आता सध्याला 1.5-1.75 वर्षाचा कालावधी आहे बघा.
हे मग गाभण राहते का किंवा गाभण ठेवता का तुम्ही अशा काही?
हा राहते त्याचं काय, गाई माता त्याचं आपण त्याला काय धरून बांधून ठेवले.
अच्छा.
गौमाता जगत जननी आहे.
हं. मग तिला आपल्या रथात किंवा गाडीत चढवायचं?
हा रथात असतील, घंटा अर्धा घंटा लोक दर्शन करते.
हां.
ते पुण्या शहराचे चारा वगैरे घेऊन काही लोक अन्नदान चारतात गायला, पीठ वगैरे गहू तांदूळ चारतात.
हां. बरोबर.
हा आपला हिंदू धर्म लोक समजे गाय माताला मानते.
हं.
आपल्या कोणत्या बाबतीत कष्टाच्या लोकांनी काय केलं नाही.
किती खटले आले आहे तुम्ही आता इकडे?
हे आमच्या परिवारात असं
आता इथं परिवार आहे माझा, समजा मुलं आहेत दोन,
सगळे.
ते भाव आहे, धाकटा
हं.
एक भाव आहे, एक मुलं आहेत, समजे परिवार सोन आहे, समजे परिवार.
भाव आहे, ते सून आहे, हे सून आहे.
पण मग आता हे जे पोरं तुमचे लहान तुमच्यासोबत फिरतात, याची शाळा किंवा याचं शिक्षण तेच आहे.
हा शाळा आहे ना, शाळा आहे. ते आता लहान आहे समजे बाळा, समजे शाळा टाक
हां.
हे बारके ते आता सुट्टीला आणले ना ते उन्हाळ्याची आता पोरं.
बस. आता ती समजी मुलं आहेत ना माझी शाळातच असते ती. एक मुलगा असतो पालखी चालवायला,
आता ते आमचं ते मोठं पोरग त्या 12वी 13वी
हं.
समजी 12वी 13वी शाळा शिकले समजी.
शाळा झाली, एखादी 12वी शाळा झाली.
भगवंत जाय ना समजा आशीर्वाद तुमचे नेला आहे.
शेतीवाडी आहे का घरी?
आहे मला 8.5 एकर जमीन आहे घरी, सांगोला 8.5 एकर, माळवाडीला 8.5 एकर.
अरे वा.
बरं, आम्ही धर्म आपला गौमाताची रक्षा करणार, गायची पालन करणं आहे, प्रचार करतो आम्ही गौशालाचे प्रचार करणं हे आपला धर्म आहे.
हां, म्हणून तुम्ही त्या प्रचार आणि प्रसारासाठी तुम्ही लोक.
माझी राधेश्याम गौशाला माझी भारतामध्ये प्रकाटवासी आमचा धर्म आहे.
ते खाऊ ना.
कारण महाराज आमचे जे गुरु महाराज आहेत
हां.
आता ते बी का म्हणाला पाणी ते म्हणा ते पाणी दिलं
ते आमचे महाराज गौशावक पहिल्यापासून त्यांचा धर्म आहे गायची
हो ना,
बस.
रक्षा करणार ते आमचे गुरु महाराज, त्यांचे शिष्य आम्ही समजू.
गोरक्षनाथ, कानिफनाथ. अच्छा. एकीकडे जवळच तुळजापूर म्हणून आहे, तिथं नवनाथाचं मंदिर आहे
हां हां हां,
हा तुळजापूर.
तुळजापूरला.
तुळजापूर, गाणगापूर, अक्कलकोट हर ठिकाणी मी जात असतो. इकडे महालक्ष्मी, कोल्हापूर, ज्योतिबा, अजून आपले हे आपले मढी
आज मग पोर सोबत जाते,
हं.
तकडे जात असतो.
आदमापूरला जाते सोबत.
अच्छा.
कोयना स्वामीचं मठ, ते आमचे गुरु आहे माझे.
हं. अच्छा. आणि मग शासनाच्या काही योजना आहेत का यासाठी? काही लाभ घेतलाय का तुम्ही?
आता त्यांनी शासनाची योजना आमच्या गौशाळाला दिले तर फार पुण्याचं काम आमच्या गरिबाला. <laughs> माझा ॲड्रेस घेऊन लिहून द्यावा, समजा पोचवा आमच्या गौशाला कार्य महाराजचं.
बरं. हां. बरं, चांगलं आहे. आणि मग या या हे जनावरांचं आता हे चारणं तर नाहीच, तुम्हाला एका ठिकाणी बांधणं आहे, मग याच्यासाठी जो चारा लागतो वर्षभर ते सगळं कोणाच्या अशाच तुमच्या खर्चानं किंवा दानधर्म जे काही लोकांकडून येते त्याच्याकडून?
हां हां, आमच्या आमच्या खर्चानं होतो साहेब. दान धर्म देते लोक, देते ते नाही, तुमच्यासाठी भक्त लोक देते, कोण 2 रुपये, कोणी 10 रुपये, कोण 50 रुपये जे दिले, त्याचं काही खर्च राहिलेलं ते आम्ही गौशाळामध्ये चाऱ्यासाठी पोचवतो.
तुमचा प्रयत्न आहे गाय वाचली पाहिजे, गाय पाळली पाहिजे.
हा गायचा धर्म झाला पाहिजे, कोणत्या गाई माताला त्रास नाही झाला पाहिजे, आम्ही
हा हा.
हां, हे तुमचं बरोबर.
हे आमचा धर्म आहे, दुसरा काही नाही.
चांगलं आहे, चांगलं आहे.
तुम्ही दर्शन घ्या, ते आमचा प्रचार राधेश्याम गौशालाचा करू शकता तुम्ही.
नक्की नक्की.
ही तुमच्या शासनाचा आमच्या राधेश्याम गौशाला पाठवू शकता तुम्ही.